नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत पूजा रवींद्र जोशी, राहणार बजाज नगर हे कुटुंब आहे. या ताई आहेत. यांना आठ वर्षांतर लग्नाच्या त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी आलेली आहे, त्यांना मुलगी झालेली आहे. चला आता आपण हा त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंत हा कसा झाला आपण त्यांच्या शब्द जाणून घेऊया. दादा, नाव सांगा.
माझं नाव आहे रवींद्र किरणराव जोशी, पूजा रवींद्र जोशी,
तुमचा पत्ता? अच्छा, पत्ता?
पत्ता बजाज नगर.
बर, तुम्हाला कसं वाटलं? पहिले विचार तुम्हाला, तुम्ही ज्यावेळेस बाबा झाले तुम्हाला माहित झालं, तुमची पहिली प्रतिक्रिया कशी होती?
मला खूप आनंद झाला,
आता आठ वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी आहे.
खूप
बरोबर आहे. तुम्ही या अगोदर बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल,
परत ठिकाणी दाखवलेले,
मग तुम्हाला कुठंच गुण आला नाही.
कुठंच नाही कोणाला.
मग तुम्हाला इथली माहिती कशी भेटली हॉस्पिटलची?
ते आम्ही मामाच्या गावाकडे गेलो होतो मेहकरला, तर ते मामाने आम्हाला ॲड्रेस दिला होता सरांचा, योगेश सरांचा.
बर, सरांचा पत्ता दिला. बर, मग ज्यावेळेस तुम्ही इथं आले त्यावेळेस सरांची भेट झाली, सर काय म्हणले तुम्हाला?
सर म्हणे होऊन जाईल मग, काही हरकत नाही.
मला धीर दिला, विश्वास दिला.
हो,
तुम्ही जवळ आशा सोडून दिली होती, आहे ना?
आशा सोडून दिली आम्ही. आम्ही भरपूर ठिकाणी दवाखाना वगैरे हे बघितलं, पण ते
खूप पैसा गेला, वेळ गेला, मानसिक त्रास झाला.
खूप, हो, खूप आनंद, म्हणजे एकदम लक्ष्मी आली घरात.
आता खूप आनंद आहे. अं, ताईला दे. ताई, कसं वाटतंय? आठ वर्षात तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटतंय?
एकदम म्हणजे आनंद सांगू शकत नाही.
<laughs> बरोबर.
आधी फार वाईट वाटायचं.
पहिले दिवस कसे होते ज्यावेळेस तुम्ही आई नव्हतात, बाळ नव्हतं?
पहिले म्हणजे हा, असं वाटायचं म्हणजे बाबा आपण दोघं दोघंच आहे. सगळे विचारायचे काही नाही का असं तसं, त्याच्यामुळे वाईट वाटायचं.
बरोबर आहे. आणि टोमणे मारतात, खूप ऐकावं लागतंय.
हो.
आता कसं वाटतंय?
आता एक
कसं आहे घरामध्ये आनंद पूर्ण?
मी मुली
सांगा, तुम्ही आजी आहेत.
आठ वर्षानंतर आजी झाली. मला पण खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. मुख्य म्हणजे मुलगी झाली, खूप छान झालं.
बरोबर,
डॉक्टरांचे खूप आभारी आहे.
खरी गोष्ट आहे. का तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल, खूप हा, त्रास झाला तुम्हाला.
खूप ठिकाणी दाखवलं. ठिकाणी म्हणजे हेच झालं होतं, असं वाटलं होणारच नाही आता असं वाटायचं, पण नाही, सक्सेस झालं, छान.
पहिल्या प्रयत्न मला यश आलं, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आली.
लक्ष्मी आली.
बरोबर आहे.
बरोबर.
अं, दादा सरांचे आभार दोन शब्दात कसे कराल?
आम्ही तर फार खुश आनंद सर, सरांचे आभार, सरांचे आभार आहे.
हो ना, सरांचे आणि ताई- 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 ताईला
सरांचे आभार करावे तेवढे फार कमी पडतील शब्दात.
बरोबर आहे.
शब्दात तर नाही करू शकत. म्हणजे त्यांच्यामुळेच आम्हाला मातृत्व मिळालं खास तर.
अं, पूर्ण खरी गोष्ट आहे. पूर्ण स्टाफ, ट्रीटमेंट सरांची खूप चांगली होती.
हा, सर्वांचं म्हणजे कुठंच काही अडचण आली नाही. पैशाची कधी काही आली त्यांनी समजून घेतलं.
पैसे व्यवस्थित घेतले होते.
हा. मेन म्हणजे लक्ष्मी आली आम्हाला, त्याचं फार म्हणजे असं सांगू शकत नाही आता.
बरोबर. अं, शेवटी मित्रांनो, मी आणि मी परिवार या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.